महाराष्ट्र शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या दरिद्री रेषेखालील पिवळे व केशरी कार्डधारकांना स्वस्त धान्य दुकानातून तांदूळ, मका, ज्वारी, साखर इत्यादी जीवनावश्यक धान्याचे वाटप केले जाते. मात्र हे धान्य बऱ्याच वेळेस कुजलेले, अतिशय खराब व निकृष्ट दर्जाचे अन्नधान्य म्हणून बघावयास मिळाले आहे. याचाच काहीसा प्रकार pachora तालुक्यातील लोहटार येथे विकास सोसायटीमार्फत दिल्या गेलेल्या रेशन दुकानात तांदळामध्ये भेसळ केलेले आढळले. सकाळी रेशन दुकान जेव्हा चालू झाले त्यावेळेस सकाळी गावातील नागरिक रेशन घेण्यासाठी आले असताना हा प्रकार समोर दिसला. पहिल्याच दिवशी पहिली गोणी उघडल्यानंतर त्यामध्ये विमलपुडी, माती, काडी, कचरा दिसून आल्यावर संबंधितांनी तलाठी यांच्याशी चर्चा केली असता ते सदर ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. तरी रेशन दुकान लोहटार येथील विविध कार्यक्रम सोसायटीच्या अंतर्गत जोडले आहे. तरी तांदूळ गुरे खाणार नाही तर माणूस कसा खाईल अशी चर्चा पाहावयास मिळाली. संबंधितांचे एवढे दुर्लक्ष झाले असून गोरगरिबांवर एक प्रकारे अन्याय झाल्याचे बोलले जात आहे.
सदरील माल हा 11 तारखेला उचल केला असून सदरील मालामध्ये गहू, तांदूळ, मका, माती मिक्स झाल्याचे आढळून आले. गोली फोडल्यानंतर लोकांना माल वाटप करण्यासाठी त्यासाठी लोकांची तक्रार येत आहे आणि तरी शासनाने लवकरात लवकर जेवढा माल खराब आला आहे तेवढा तो बदलून मिळावा.
तांदूळ हा एकदम खराब आलेला आहे इथे 2-3 गोण्या. हां, आम्ही सकाळपासून लाईनीत उभे आहेत, तर धान्य मोजायला नंबर लागला आमचा माझा, तर तांदूळ एकदम खराब आहे तो, ते ढोरंसुद्धा खाणार नाहीत त्याला, असं माल आलेला आहे.
लोहटार येथील स्वस्त धान्य दुकानात आमच्या गोदामावरून जे धान्य पाठवले त्यात काही ग्रामस्थ किंवा लाभार्थ्यांकडून आम्हाला अशा तक्रारी आल्या आहेत की त्याच्यात काही माती वगैरे दगडसाप आढळून आले आहेत. तर याबाबत आम्ही योग्य ती चौकशी करू व जे माल खराब असेल तो आम्ही गोडाऊनवरून त्वरित बदलून देऊ. पण कोणत्याही लाभार्थी अन्नधान्यापासून वंचित राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.